सावित्रींच्या लेकींना पाठबळ देण्यासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि ओबीसी विभागाने हाती घेतलेला सन्मान सोहळा निश्चितच प्रेरणादायी आहे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं प्रतिपादन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा उज्ज्वल वारसा असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये सावित्रींच्या असंख्य लेकींनी उत्कृष्ट काम करून जिल्ह्याचा नावलौकिक केला आहे. सावित्रींच्या लेकींना पाठबळ देण्यासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि ओबीसी विभागाने हाती घेतलेला सन्मान सोहळा निश्चितच प्रेरणादायी आहे. सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी आणि ओबीसी विभागाचे मी विशेष अभिनंदन करतो, असे प्रतिपादन माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केले. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव आणि ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ कुंभार यांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातील सावित्रीच्या लेकींचा सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयात पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते विशेष गौरव करण्यात आला. त्याप्रसंगी बोलताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सावित्रीच्या लेकींचा आदर्श समाजाने घ्यावा असे आवाहन केले. ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी, प्रदेश चिटणीस राजेंद्र शेलार, जिल्हा सरचिटणीस नरेश देसाई, सातारा जिल्हा किसान काँग्रेसचे अध्यक्ष आनंदराव जाधव यावेळी उपस्थित होते. गिरिजा भास्कर शिंदे पुणे, पूजा शुभम शिंगटे पाटेकर सातारा, विमल वसंत जाधव वाटा स्टेशन, सुलोचना विष्णू भिशे मलकापूर, संगीता सागर श्रीसागर सातारा, मेघास्वा ढेबे महाबळेश्वर, संगीता अशोक रसाळ सातारा या सावित्रींच्या लेकीचा विशेष गौरव या समारंभात करण्यात आला. भानुदास माळी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. जगन्नाथ कुंभार यांनी स्वागत केले. दत्ता काशीद यांनी सूत्रसंचालन केले. सुरेश कुंभार यांनी आभार मानले. या कार्यक्रमास अल्पनाताई यादव, प्रमोद देशमाने, धनश्रीताई महाडिक, रजनीताई पवार, नीलमताई येडगे, मालनताई परळकर, संजय तडाखे, शिवाजीराव गावडे, मनोज कुमार तपासे, संतोष काशीद, यशवंत सुतार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी सातारा येथून.